मुंबई::मालाड-मालवणीतील भू माफिया सलीम खान उर्फ मुच्छोसह त्याची पत्नी व भाच्याच्या विरोधात मागासवर्गीय महिलेला जातीवाचक शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी आणि आर्थिक फसवणुकीचा गुन्हा दिनांक तीन मे रोजी रात्री दहा वाजण्याच्या सुमारास नोंद झाला आहे. शोभा मगर यांनी सलीम खान उर्फ मुच्छोसह तिच्या मालकीच्या जागेवर दोन खोल्यांचे बांधकाम करून तिला दीड लाख देण्याचे व्यवहार ठरले होते. मात्र नोव्हेंबर दोन हजार तेवीसमध्ये सलीम शेख उर्फ मुच्छो याने शोभा मगर यांना शिवीगाळ केली. त्यावेळी शोभा मगर या घाबरून गेल्या व त्यांची आई आजारी असल्याने तिला बघण्यासाठी त्या डिसेंबर दोन हजार तेवीसला नाशिकला गेल्या. दरम्यान सलीम मुच्छो यांनी शोभा मगर यांच्या मालकीच्या जागेवर सर्वे नंबर एकशे तीन बावीस जुना पोस्ट ऑफिस मागे मालवणी नंबर तीन येथे दोन खोल्या खालीवर बांधून जमाल नावाच्या व्यक्तीला विकून टाकल्याचे कळल्यावर शोभा मगर यांनी याबाबत सलीम उर्फ मुच्छो याला विचारणा केली असता त्याने व त्याची पत्नी आणि भाच्याने शोभा मगर यांना जातीवाचक शिवीगाळ केली असल्याचे मालवणी पोलीस ठाण्यात सांगितले असता त्यांच्यावर अॅट्रॉसिटी कायद्याअंतर्गत तसेच इतर I P C कलमाअंतर्गत गुन्हे नोंदवले आहेत. त्याला अद्याप अटक झाली नसल्याचे मत जागृत महाराष्ट्राशी बोलताना महिलेने केले आहे.
नमस्कार, मी शोभा मगरे बोलते. इथे मालवणी तीन नंबर पोस्ट ऑफिसची जागा आहे, खानचाळ. तिथे मी थर्टी सेवन लॅक रुपये टाकले होते. ती जागा हजार फूटची जागा माझी होती. सलीम मुच्चूबरोबर फक्त बोलणं झालं होतं की दोन रूम तो बनवून घेईल वन प्लस वनचा आणि मला दोन रूम बनवून देईल. पण त्याच्यानंतर त्यांनी काय केलं, माझ्या पार्टनरची डेथ झाली आणि त्याच्यानंतर तो म्हणतो की मी विकत घेतली. तर मी रोज यायची सकाळी बारा तर सहा वाजेपर्यंत मी बसायची रोज. हे चार पाच वर्षापासून मी बसते. त्या दिवशी पण साध्या भोळ्या मनाने मी आली जनवरीच्या महिन्यात. साध्या भोळ्या मनात आली तर ते लोकांनी सेटअप करून ठेवलेलं. त्याच्या बायकोनी, कोण ड्रग्स विकणारी बाई आहे ती मला नाही माहिती, आणि त्याचा भाचा, हे दोघं तिघं तिथं उभे होते. तर मला म्हणे, क्या रे चुतिया, इधर क्यों आई तू? तो मैं बोली, क्यों ऐसा बोल रहा है नसी सलीम, ये तो मेरी जगह है, तूने बांध क्यों काम शुरू किया? तो बोलता है, तेरी काय की जगह रे नीच जात की, हाँ बौद्ध धर्म की तेरी औकात है कि ये लेने की, इधर आना नहीं, नहीं तो तेरे बच्चे लोगों को इधर ही गाड़ दूंगा. और बोलता है कि तुम्हारी जात जो है, ये हिंदू महार जो है, वो वो जात क्या कर रही है आज की डेट में, गटर साफ कर रही है. गटर साफ करने का ही काम मिलेगा, तुम्हारी औकात है क्या लेने की, यहाँ पे ये जगह लेने की, ये करने की. सीने मेरी जेब में, ठीक है, वो तू किधर भी जा, अच्छे बड़े बड़े लोग मेरी जेब में हैं, तू किधर भी जा, कुछ होने वाला नहीं, कुछ मेरा उखाड़ने वाला नहीं, ठीक है. उसके बाद वो हाथापाई पे आया, शोल्डर पे मेरे को धक्का दिया. फिर उसके बाद फिर वो नीच जात के ऊपर से गाली देने लगा की ये तुम्ही जे बौद्ध हिंदू महार आहेत ना तुम्ही, तर ते तुम्ही गंदा जानवर यानी मरा हुआ जानवर तुम लोग खाते हो, तुम लोग तो गू खाते हो, तुम्हारी लायकी उतनी है, गू खाते हो तुम लोग, असं बोलला मला. मला शोल्डरला धक्का दिला, मला तिथं पत्रा लागणार होता. माझी बहीण पण होती संगती. आणि त्याच्यानंतर त्यांनी परत त्याचा भाचा आला, त्यांनी पण माझा हात वगैरे असा जोरात मला असा धक्का, त्यांनी पण असं म्हणजे अंगावरती धावून आणि त्यांनी पण माझ्याबरोबर बदतमीजी केली. तो माझा पूर्ण दुपट्टा ते वगैरे सगळं खाली पडलेलं. त्याची बायको आली, त्यांनी सांगितलं मला की ए, यहाँ पे आना नहीं है नीच जात की, ये जगह मैंने खरीद लिया है, ये मैंने पैसा दिया, ये मेरा जगह है, मेरे आदमी का जगह है, इधर आना नहीं वरना तेरे बच्चों को और देखो बराबर कर देंगे, इधर ही गाड़ देंगे. ऐसा वो तीनों ने मेरे को बहुत गाली दी, बहुत बता नहीं सकती मैं, बहुत गंदी गंदी गाली दी. लेकिन कास्ट के ऊपर से मुझे ज़्यादा हेरेसमेंट किया उन लोगों ने कि तेरी जात ऐसी गू खाने वाली, गंदा जानवर खाने वाली, गटर साफ करते आज की डेट में तुम्हारी जात वाले, तुम्हारी जात वालों की कैटेगरी नहीं, औकात नहीं कि ये तुम लोग जगह ऐसा खरीद लोगे. और अच्छे बड़े बड़े कमिश्नर ये सब मेरे मेरी जेब में है सब लोग, और जितने भी हैं यहाँ के पॉलिटिशियन भी मेरी जेब में है, जिधर जा सकती उधर जा, कुछ नहीं होने वाला मेरा. और उनके ग्रुप में जितने लोग थे ना, वो पुलिस पुलिस चौकी में जब मैं गई, इतना सब मैटर हुआ, मैं पुलिस चौकी में गई तो मेरी भागते हुए जा रही थी मैं, वहाँ पे गई तो चार पांच लोग पहले से ही वहाँ पे मौजूद थे, उनके नाम मैं नहीं जानती हूँ. वो लोग भी वहाँ पे मुझे धमकी देने लगे, जैसे आई ना तू वैसे उल्टे पैर जा, नहीं तो इधर ही तेरा कुछ कर देंगे हम लोग, तेरा और तेरे, तू जाते रहती ना बाजार बाजार में सब, तो देखो बराबर ही करेंगे हम लोग, इसके लिए तू जा यहाँ से. कंप्लेंट देने के लिए मेरे को जाने नहीं दे रहे थे. मेरे साथ उन लोगों ने भी बदतमीजी की, गाली गलौज की मेरे को. फिर भी मैं अंदर गई तो ऑफिसर बोलने लगा कि तुम्ही बसा बाहेर, तुम्ही बसा बाहेर. मैं दो तीन बार गई अंदर, फिर भी उन्होंने बोला कि तुम बाहर बैठो, बाहर बैठो. अब ये दोपहर दोपहर का मैटर हुआ था तो भी उन लोगों ने मेरी कंप्लेन ली नहीं, मुझे एफ I R दी नहीं, कोई मेरी एन सी ली नहीं. मैंने इतना रिक्वेस्ट किया, सब बताया, तो तिथे कोण होतं, तिथे काय होतं, तिथे कॅमेरा, ऐसा उन लोगों ने मेरे साथ वो सवाल जवाब करके मुझे कंफ्यूज करके, मुझे परेशान करके, मैं रात को दस बजे घर पे पहुंची. मेरी तबीयत ख़राब हो गई. दूसरे दिन आई फिर चौकी में, फिर उन लोगों ने कंप्लेन नहीं ली. आज मैं डेढ़ दो महीने से इतनी परेशान हूँ, इतना भटक रही हूँ मैं, कोई मेरी सुनवाई लेने के लिए तैयार नहीं, कोई मेरी सुनवाई सुनने के लिए तैयार नहीं. अभी वो मैंने केस डाला है, उसको अभी तक अरेस्ट नहीं किया. मैं तो यही रिक्वेस्ट करूँगी जल्द से जल्द वो अरेस्ट हो और उसके ग्रुप में जितने भी लोग हैं जिन्होंने मुझे <coughs> धमकाया, परेशान किया, उन लोगों पे भी एक्शन ले.
JAGRUT MAHARASHTRA NEWS, Mumbai.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.